सगळीकडेच भरपूर थंडी पडायला लागलेली आहे आणि आज मी बनवायला घेतलेत अगदी ढाब्यावर मिळतात ना तसेच गुबगुबीत चविष्ट असे Aloo Paratha, जे बनवायला खरं तर अतिशय सोपे आहेत, पण घरी खूपदा आलू पराठे खूप तुटतात किंवा त्याची जी स्टफिंग आहे ना ती तशी बनत नाही जशी आपण एखाद्या ढाब्यावर गेल्यावर जे खातो ना त्या पद्धतीची चव घरी येत नाही. त्यासाठी आज आपण एक सिक्रेट मसाला तयार करतोय जेणेकरून अगदी ढाब्यावर मिळतात ना तशीच चव येते. त्यासाठी इथं मी सुरुवातीला बटाटे स्वच्छ धुवून कुकर लावून घेतलेला आहे. सुरुवातीला दोन शिट्ट्या मोठ्या गॅसवर करायच्या आणि एक शिट्टी लहान गॅसवर करून घ्यायची. तर इथं आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी इथं मी घेतलेला आहेत एक मोठा चमचा भरून धणे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप. याने जी पराठ्याची जी चव आहे ना अगदी ढाब्यावर मिळतात ना तशी चव येते. आणि हा मसाला तुम्ही एकदा बनवून ठेवला ना तर संपूर्ण थंडीवर जेव्हा जेव्हा तुम्ही पराठे बनवाल ना तेव्हा घातला ना तरीसुद्धा चालणार आहे. तर इथं मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि यावरती आपल्याला हे जे खडे मसाले आहेत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये जर लहान बाळ नसतील तर तुम्ही यामध्ये अगदी थोड्याशा दोन तीन मिरी, दोन तीन लवंग घातले ना तरीसुद्धा चालणार आहे किंवा दोन तीन लाल मिरच्या जरी घातल्या ना तरीसुद्धा चालणार आहे. पण माझ्याकडे लहान मुलं आहेत त्यामुळे मी इथं जास्तीचे मसाले वापरलेले नाही आहेत. आता हे थोडंसं थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक असं करून घ्यायचं आहे. खूप मस्त याचा सुगंध येतो. हे बघा, अगदी मस्त ही पावडर तयार झालेली आहे. एखाद्या अशा हवाबंद डब्यामध्ये जर व्यवस्थित जर ठेवलं ना तुम्ही तर खूप छान हा मसाला राहतो. आता सगळ्यात आधी आपल्याला गहू पीठ मळून घ्यायचं आहे पराठ्यासाठी. तर इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडासा ओवा हातावरती क्रश करून घालायचा, जेणेकरून पराठ्याची चवसुद्धा वाढते आणि पराठे पचायला सुद्धा हलके होतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी घालून आपल्याला सैलसर हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट नको किंवा खूपच पातळ नको, सैलसर असलं पाहिजे, जेणेकरून पराठे आपले व्यवस्थित असे लाटले जातात. मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला ना तर व्हिडिओला मात्र लाईक करा. आता इथं मी हे व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता ज्यावेळेस आपण पीठ मळून घेतो तर खूपदा आपण यावरती एखादा रुमाल किंवा कपडा असा ओला करून झाकून ठेवतो, जेणेकरून ते पीठ व्यवस्थित मऊसूद राहावं. पण असं न करता यावरती काय करायचं, एखादं स्टीलचं भांडं, एखादी ताट किंवा एखादा टोप तुम्ही जर झाकून ठेवला ना तर पिठाला बाहेरची हवा लागत नाही, जेणेकरून हे पीठ व्यवस्थित असं मुरलं जातं, छान मऊसूद राहतं.
त्यामुळे कधीही ज्यावेळेस आपण कणिक मळून ठेवतो तर त्यावेळेस त्यावर कपडा न झाकता एखादं भांडं झाकून ठेवायचं, त्यामुळे पीठ खूप छान राहतं. तर याला मी थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा मळून घेतलेलं आहे. पीठ तुम्हाला पाहून समजत असेल की कशा पद्धतीनेही मी मळून घेतलेलं आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता यावरती एक भांडं मी झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथं आपले बटाटेसुद्धा अतिशय व्यवस्थित असे उकडलेले आहेत. खूपदा ज्यावेळेस आपण पराठे बनवतो ना त्यावेळेस आपण बटाटे ज्यावेळेस उकडायला घालतो त्यावेळेस खूप शिट्ट्या होऊन देतो, म्हणजे चार पाच पाच सहा शिट्ट्या करून घेतो, जेणेकरून हे बटाटे आहेत ना कुकरमध्येच असे फुटले जातात आणि बटाटे ओलसर होतात, जेणेकरून जी स्टफिंग आपण बनवतो पराठ्याची ती सुद्धा ओलसर होते, जेणेकरून पराठे खूप तुटतात. आपण हलक्या हाताने जरी बेललं तरी सुद्धा पराठे तुटतात. त्यामुळे परा बटाटे शिजवण्याची जी टेक्निक आहे ना, सुरुवातीला मोठ्या गॅसवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या, त्यानंतर गॅस बारीक करून पुन्हा एक शिट्टी करायची आणि जोपर्यंत कुकरमधलं प्रेशर कमी होत नाही तोपर्यंत झाकण उघडायचं नाही, जेणेकरून आहे त्या वाफेवर अगदी व्यवस्थित असे हे बटाटे उकडले जातात, ओव्हर कुक होत नाही किंवा कच्चे देखील राहत नाही. ही सुद्धा महत्त्वाची ट्रिक आहे.
ही सुद्धा खूप महत्त्वाची ट्रिक आहे, त्यामुळे जरूर लक्षात ठेवा. अशा छोट्या छोट्या ट्रिक असतात जेणेकरून आपण स्वयंपाक करताना जर लक्षात ठेवला तर मात्र परफेक्ट असा आपला स्वयंपाक बनवून तयार होतो. आता इथं मी हे बटाटे व्यवस्थित असे मॅश करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता असे कच्चे देखील नाहीत किंवा खूपच असे गाळ देखील झालेले नाहीत, व्यवस्थित असे हे मॅश होत आहेत. आता तुम्ही एखाद्या किसणीने किसून सुद्धा घेऊ शकतात, जेणेकरून अगदी एकसारखे हे बटाटे होतात, म्हणजे पराठे ना आपले व्यवस्थित होतात, असे तुटत वगैरे नाही. आता हे छान असं मी मॅश करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तयार केलेले सगळे मसाले घालायचे आहेत. सुरुवातीला एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा. आलं घेतलेले थोडंसं किसून, थोडेसे लसणाच्या पाकळ्या दोन तीन किसून घेतल्या होत्या, दोन हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून घेतल्या होत्या, भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये घालायची. त्यानंतर यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला आहे तो सुद्धा इथे घालायचा आहे. थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. इथं अर्धा चमचा इथं मी आमचूर पावडर घातलेले आहे. याऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा चाट मसाला जरी घातला ना तरी देखील चालणार आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अगदी आपण पुरण बनवतो ना त्या पद्धतीचं हे सारण बनवून आपलं तयार आहे पराठ्याचं. पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही, व्यवस्थित आहे. हे बघा, खूप मस्त हे तयार झालेलं आहे आणि आपलं जे पराठ्याचं पीठ आहे ते सुद्धा छान असं मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी याच पद्धतीचं आपल्याला पीठ हवं आहे. हे पुन्हा एकदा थोडंसं मी मळून घेतलेलं आहे.
आता आपण पराठे बनवायला घेऊया. पराठे बनवत असताना नेहमी आपण पुरणपोळीला कशा पद्धतीने उंडा घेतो अगदी तसाच लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि असं छानशी त्याची वाटी तयार करून घ्यायची. आणि इथं सारण भरत असताना अगदी एक ते दोन चमचे सारण यामध्ये भरायचं, खूप जास्त भरायचं नाही. खूप जास्त भरलं तर काय होतं ना, पराठा व्यवस्थित लाटला जात नाही, लगेच फुटतो. त्यामुळे मापात सारण भरून व्यवस्थित असं याचं तोंड बंद करून घ्यायचं आणि हलक्या हाताने हे पराठे लाटून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आता तुम्हाला पराठा असा पातळसर आवडतोय का असा गुबगुबीत आवडतोय त्या अंदाजाने पराठा लाटून घ्यायचा. महत्त्वाचं असतं याची जी स्टफिंग आहे ती व्यवस्थित तयार झाली पाहिजे. आपण जे पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे ते छान असं मऊसूद असलं पाहिजे. असं असलं की पराठा लाटायला खूप सोपा जातोय. तुम्ही बघताय अजिबात लाटायला अवघड जात नाही किंवा अजिबात तुटत नाही. खूप मस्त असे हे पराठे तयार होतात. बघू शकता अजिबात पराठा तुटलेला नाही. लगेचच याला छान असा शेकून सुद्धा घेऊया. तर इथं मी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता यावरती थोडंसं तूप घालणार आहे. तुम्ही तेल लावून सुद्धा शेकून घेऊ शकता, पण लहान मुलांना छान असं तूप लावून पराठे सकाळी सकाळी जर खायला दिले ना तर मुलांसाठी खूप छान आहे. त्यामुळे इथं मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. दोन्ही साईडनी छान असे हे खमंग पराठे भाजून घ्यायचे. हे बघा किती मस्त हा पराठा तयार झालेला आहे. जितका दिसायला छान आहे ना मंडळी, चवीला त्यापेक्षा जास्त भारी झाले होते हे पराठे. थोडंसं बटर यावरती घालायचं आणि इथे मस्त असे आपले पराठे तयार आहेत. मुलांना टिफिनसाठी देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यामध्ये खाऊ शकता. चमचमीत हे पराठे तयार आहेत, पौष्टिक आहेत, त्यामुळे जरूर बनवा, खा. थंडीमध्ये असे छान छान रेसिपीज जरूर ट्राय करा आणि आपल्या चॅनेलला तुम्ही आणखी सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तुम्हाला टेस्टसुद्धा करून सांगते की कसे झालेले आहेत. दह्यासोबत पराठे खूप छान लागतात, त्यामुळे जरूर बनवा आणि खा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.